डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं की एक टाईम चाऱ्याबद्दल. एवढं डीपमध्ये आणि एवढं नॉलेज कुणीच दिलं नाही आत्तापर्यंत. माझं नाव मयूर ज्ञानदेव गाडे, राहणार सावरगाव तळ, तालुका संगमनेर. गेल्या 6 महिन्यापासून कन्हैय्या पशुखाद्य वापरतोय मी. डायमंड, जननी, गोवत्स बुस्ट चांगल्यापैकी रिझल्ट आला आहे. फॅट, SNF 2-2 3-3 point plus झालेला आहे. डॉक्टर अमोल शिंदे यांनी मार्गदर्शन केल्यानंतर खूप चांगला अनुभव आला खाद्याबद्दल. 6 महिन्यात अनुभव आला बऱ्यापैकी. दुधाचा डिफरन्स बऱ्यापैकी आलेला आहे. तब्येत, त्याच्यानंतर शेण, बऱ्यापैकी चांगला रिझल्ट आलेला आहे खाद्याचा. एक टाईम चाऱ्याबद्दल नंतर आम्ही डॉक्टरांकडून माहिती घेतली, सुरुवात पण केली. नंतर हळूहळू शेण घट्ट यायला लागलं. नंतर परत दुधात पण जास्त प्रमाणात वाढ झाली. त्याच्यानंतर SNF fat 2-2 3-3 point वाढ व्हायला लागली हळूहळू. डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं की एक टाईम चाऱ्याबद्दल. एवढं डीपमध्ये आणि एवढं नॉलेज कुणीच दिलं नाही आत्तापर्यंत. आमच्या पूर्ण भागात कुणीच माहिती दिली नाही एवढं डीपमध्ये. शेतकऱ्यांना आवाहन करतो की हे खाद्य वापरून बघावं आणि डॉक्टरांकडून माहिती घ्यावी बऱ्यापैकी. खूप चांगला अनुभव येतोय खाद्याचा. इतर पण दूध उत्पादक अशी माहिती द्यावा की त्यांनी पण खाद्य वापरून बघावं. खूप चांगला अनुभव आहे खाद्याबद्दल आणि वापरून बघावं, नक्कीच वापरून बघावं.